नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे सादर केला जाणारा साप्ताहिक मुलाखतीचा कार्यक्रम दृष्टीक्षेप यामध्ये मी मेधा नांदेडकर आपणा सगळ्यांचं स्वागत करते. श्रोते हो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि विचारप्रवर्तक विषयावरती चर्चा करणार आहोत आणि तो विषय आहे आर्थिक सुधारणांद्वारे विकासाला मिळणारी नवी गती. विशेषतः याचा मागील 11 वर्षातील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारच्या धोरणांशी संबंध कसा आहे हे आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे. 2014 पासून सुरू झालेल्या या प्रवासात केंद्र सरकारनं अनेक क्रांतिकारक निर्णय घेतले, त्याचे दूरगामी परिणाम देखील आपल्याला दिसून येतात आहेत. याच्यामध्ये GST असेल आहे, डिजिटायझेशन असेल, थेट लाभ हस्तांतरण असेल आणि शेती आणि श्रम क्षेत्रातील सुधारणा असतील. हे सगळे निर्णय एका नव्या भारताची घडी घालण्याचा प्रयत्न करणारे होते आणि या सगळ्यांचा थेट संबंध आहे आपल्या रोजच्या जीवनाशी. महागाईपासून ते रोजगारापर्यंत आणि गुंतवणुकीपासून ते उद्योजकतेपर्यंत. आणि त्यामुळेच या विषयावरती चर्चा करण्यासाठी आज आपण ज्या तज्ज्ञ व्यक्तींना बोलवलेलं आहे ते आहेत chartered accountant Shri Milind Kanade sir. Sir नमस्कार,
नमस्कार श्रोते हो, नमस्कार ताई,
आपलं स्वागत आहे आमच्या या कार्यक्रमामध्ये.
धन्यवाद.
कानडे सर हे भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेशाचे आर्थिक आघाडीचे अध्यक्ष आहेत, तसंच प्रवक्ता देखील ते आहेत. फेडरेशन ऑफ इंडस्ट्रीज असोसिएशन विदर्भाचे ते उपाध्यक्ष आहेत. नागपूरच्या शासकीय पॉलिटेक्निकचे गव्हर्निंग काउन्सिल सदस्य आहेत. राज्यस्तरीय जी तक्रार निवारण समिती आहे GSTच्या संदर्भातली, त्याचे देखील ते सदस्य आहेत. सामाजिक क्षेत्रामध्ये माधव नेत्रालयाचे विश्वस्त आहेत, मानकर फाउंडेशनचे कोषाध्यक्ष आहेत आणि थोडक्यात सांगायचं झालं तर राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यांमध्ये गेली 28 वर्ष पुढाकार घेऊन कार्य करायला नेहमी अग्रेसर असंच हे व्यक्तिमत्व आहे. सर, आजच्या आपल्या विषयाकडे वळत असताना मला सगळ्यात पहिला प्रश्न आपल्याला विचारायला आवडेल तो म्हणजे गेल्या 11 वर्षांच्या काळात घेतलेल्या या आर्थिक निर्णयांकडे एकत्रितपणे आपण जर का बघितलं तर सगळ्यात धाडसी निर्णय कोणता होता असं आपल्याला वाटतो आणि तो का म्हणून?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळात बरेच धाडसी आणि जनहिताय निर्णय घेण्यात आले. मी अर्थशास्त्र या विषयाचा विद्यार्थी असल्याने मी आर्थिक विषयांशी संबंधितच धाडसी निर्णयांबाबत थोडी माहिती सांगायचा प्रयत्न करतो. माझ्या दृष्टीने 5 निर्णय हे धाडसी निर्णय असावेत. पहिला, थेट लाभ हस्तांतरण. दुसरा, मेक इन इंडिया इनिशिएटिव्ह. त्यानंतर डिजिटल इंडिया.
चौथा महत्त्वाचा निर्णय उज्ज्वला योजना आणि पाचवा जो सर्वसामान्य नागरिकांशी निगडीत असलेला GST कायद्याची अंमलबजावणी आणि GST कायद्यात सुधारणा. असे पाच महत्त्वाचे निर्णय घेतल्याचे या 11 वर्षाच्या कार्यक्षम काळात पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी घेतले असं माझं मत आहे. या पाचही धाडसी निर्णयांबाबत थोडक्यात मी सांगू इच्छितो. थेट लाभ हस्तांतरण, ज्याला इंग्रजीत किंवा सोप्या सुटसुटीत भाषेत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणतात, ते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आणि त्याचबरोबर ती जनधन योजना राबवली गेली. यामध्ये सर्वात आधी जनधन योजनेचा समावेश करावा लागला. ही योजना सुरू होऊन 11 वर्ष झालीत. या योजनेचे देशाबाहेरसुद्धा कौतुक होत आहे. या अंतर्गत देशात 0 रुपयात बँकेमध्ये खाती उघडण्यात आली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यामध्ये महिलांचा मोठा सहभाग राहिला आणि ही नारी शक्ती हे विकासाच्या केंद्रभागी राहिली. दुसरा महत्त्वाचा निर्णय होता Make in India initiative. Make in India ही मोदी सरकारची सर्वात क्रांतिकारी कल्पना आहे. भारताला उत्पादनाचे केंद्र बनवणे आणि परदेशी कंपन्यांना भारतात गुंतवणूक करण्याचा मार्ग सुकर करणे हा त्याचा उद्देश आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी 25 मे 2014ला मेक इन इंडियाचा कार्यक्रम सुरू केला. तिसरा निर्णय आहे डिजिटल इंडिया. या डिजिटल इंडियाचा प्लॅटफॉर्म तयार करणे. त्यामुळे डिजिटल क्षेत्रात आज देश सक्षम बनला आहे. ऑनलाईन पायाभूत सुविधा, इंटरनेट कनेक्टिव्हिटी वाढविणे, ग्रामीण भागांना हायस्पीड इंटरनेटने जोडणे हा या योजनेचा मुख्य हेतू होता. म्हणजे या क्रांतिकारी योजनेचा हा कणाच म्हणता येईल.
नक्कीच.
नंतर महिलांसाठी महत्त्वाची असलेली उज्ज्वला योजना. पंतप्रधान मोदीजींनी 1 मे 2016 रोजी बलिया येथून पंतप्रधान मंत्री उज्ज्वला योजना सुरू केली होती. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना LPG connection प्रदान करणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांना गॅस कनेक्शनसाठी पैसे द्यावे लागत नाही. कंपनीला सरकार 1600 रुपये प्रति कनेक्शन देते. सर्व नागरिकांशी संबंधित असलेली GST अंमलबजावणी आणि GST सुधारणा.
नक्कीच.
मोदी सरकारच्या प्रमुख निर्णयामध्ये GSTची अंमलबजावणी समाविष्ट आहे. 1 जुलै 2017 रोजी वस्तू आणि सेवा कर लागू केला गेला. त्यामध्ये काही अडचणी, तक्रारी येत असल्याचे लक्षात येताच आता काही दिवसांपूर्वी सुधारणा करून लोकांना दिलासा दिला गेला आहे. मला असं वाटतं की मागच्या या 11 वर्षाच्या एक प्रमुख कार्यकिर्दीत जे महत्त्वाचे निर्णय घेतले गेले, जे धाडसी निर्णय म्हणता येतील, हे वरील प्रकारचे आहेत.
नक्कीच.
सर, आता आपण जे थेट लाभ हस्तांतरण आणि जनधन योजना हे म्हटलेलं आहे, तर याच्यामुळे खरोखरच पारदर्शकता वाढली आहे का? आणि याबाबतीत जसं तुम्ही म्हणालात की जागतिक पातळीवर देखील कौतुक झालं आहे, तर ती प्रगती पण झालेली आहे का?
हो.
कौतुक तर झालेलंच आहे, पण प्रगती पण झाली आहे का?
हो, प्रगती झाली. हो, निश्चितच, अतिशय निश्चित. भारताच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT प्रणालीमुळे कल्याणकारी वितरणातली गळती रोखून देशाला 3.5 लाख कोटींची एकत्रित बचत साध्य करण्यात आलेली आहे. DBT लागू झाल्यापासनं अनुदान वाटप एकूण सरकारी खर्चाच्या 16%वरनं 9% करण्यात आले, जे सार्वजनिक खर्चाच्या कार्यक्षमतेच्या दृष्टीने एक मोठी सुधारणा दर्शविणारे आहे. जनधन योजनेमुळे देशातील गरीब आणि वंचित जनतेपर्यंत आर्थिक सेवांचा लाभ पोहोचविणे शक्य झाले. विशेषतः बँक खाते उघडणे, बँकिंग सुविधा प्रदान करणे, आर्थिक साक्षरता वाढवणे आणि लोकांना विमा तसेच पेन्शन सेवा उपलब्ध करून देणे हे या योजनेमुळे शक्य होऊ शकले. डिजिटल व्यवहारांनी आता तर क्रांतीच आणली आहे. जगभर भारतातील डिजिटल व्यवहार कसे यशस्वी झाले याबाबतचा आदर्श सर्वदूर सांगण्यात येतो आहे.
बरोबरच आहे. GSTचा विषय निघाला होता सर, मला पुन्हा एकदा विचारावं असं वाटेल तिथे की GST लागू करताना एक देश एक कर हे आपलं स्वप्न होतं किंवा ते आपल्याला साकार करायचं होतं, तर ते कितपत साकार झालेलं आहे आणि उद्योगधंदे आणि ग्राहकांना याचा काय फायदा झालेला आहे?
हो, मी स्पष्ट करू इच्छितो, स्वप्न साकार झालं, स्वप्न सत्यात आलं आहे. जे म्हटलं जातं मोदी की गॅरंटी, तर ह्या मोदीच्या गॅरंटीद्वारे हे स्वप्न सत्यात साकारलेलं आहे. एक तर GSTमुळे व्यवसाय करणे सोपं झालं.
हो.
GSTने पारदर्शकता आणि एक समानता आणली आहे, ज्यामुळे व्यवसायांना एकाधिक कर प्राधिकरणांशी व्यवहार करण्याची गरज कमी झाली. रिटर्न भरणे, कर भरणे याचे डिजिटायझेशन झाले आहे. स्टार्टअप आणि लहान व्यवसायांना वाढण्यासाठी प्रोत्साहनसुद्धा मिळालं आहे. आणि आता या सणासुदीच्या काळात कर दर कमी झाल्याने ग्राहकांना विशेष लाभ होईल असं लक्षात आलेलं आहे.
हो, सगळीकडे एक संतुष्टीचं किंवा एक आनंदी वातावरण दिसून येत आहे.
एक आनंदी वातावरण आहे.
सर, शेतीच्या संदर्भामध्ये मला विचारायचं होतं की शेती आणि कृषी कायदे तसंच ग्रामीण अर्थव्यवस्थेबाबत सरकारने काही धोरणात्मक निर्णय घेतलेत, तर त्याची अंमलबजावणी कितपत यशस्वी झालेली आहे?
हे बघा, भारताच्या अर्थव्यवस्थेत शेती आणि ग्रामीण क्षेत्राचे अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे सरकारने या क्षेत्रासाठी अनेक धोरणात्मक निर्णय घेतले आहेत. यामध्ये प्रामुख्याने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, प्रधानमंत्री फसल बीमा योजना, ई नाम पोर्टल व कृषी बाजारणा सुधारणा तसेच मृदा आरोग्य पत्रिका, जलसंवर्धन, सूक्ष्म सिंचन योजना, ग्रामीण पायाभूत सुविधा, ग्रामसडक योजना, ग्रामीण रोजगार हमी योजना ज्याला मनरेगा म्हणतात, ग्रामीण उद्योग व स्वयंसहाय्यता गटांना प्रोत्साहन यांचा समावेश आहे.
हो.
खरं सांगायचं तर ह्या योजनांची एक एवढी मोठी जंत्री आहे. या सर्व निर्णयामुळे ग्रामीण कृषी क्षेत्राच्या अर्थव्यवस्थेला निश्चितच बळकटी मिळालेली आहे.
कोविड महामारीचा काळ आपण विसरू शकत नाही आणि या महामारीत सरकारनी काही आर्थिक पॅकेज दिलेलं होतं. आत्मनिर्भर भारत योजनेसारखे उपक्रम राबवलेले होते. तर ह्या उपक्रमांमुळे देशाला आर्थिकदृष्ट्या सावरायला मदत झाली का?
कोविड 2019 या महामारीमुळे भारतातच नव्हे तर जगभरात उद्योगधंदे बंद झाले होते.
हो.
बेरोजगारी वाढली, उत्पादन व व्यापार क्षेत्र ठप्प झाले. या संकटावर मात करण्यासाठी सरकारने 2020मध्ये 20 लाख कोटी रुपयांचे आर्थिक पॅकेज जाहीर केले. आत्मनिर्भर भारत अभियान हे सुरू केले. याचा खूप मोठा फायदा झाला. त्यामुळे MSME या उद्योग क्षेत्राला तात्पुरता तरलता, याला लिक्विडिटी म्हणता येईल, चा आधार मिळाला.
हो.
ग्रामीण व गरीब वर्गासाठी अन्नधान्य व नगद कॅश बेनिफिटमुळे नगदी मदतीमुळे मोठा दिलासा मिळाला. आरोग्य क्षेत्रातील गुंतवणुकीमुळे लसीकरण मोहीम यशस्वी झाली. डिजिटलायझेशन, स्थानिक उत्पादन व स्वदेशी उद्योगांना प्रोत्साहन मिळाले आणि भारताची अर्थव्यवस्था हळूहळू सावरली आणि पुढील वर्षात उच्च वाढदर साधला गेला.
सर, पण मग या सगळ्या पार्श्वभूमीवर जागतिक गुंतवणूकदारांचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन मागच्या 11 वर्षात बदललेला आपल्याला दिसतोय का, किंवा आपलं स्थान काही बळकट झालेलं दिसतंय का?
हो, याच्यावर थोडं सविस्तरपणे मला सांगावं लागेल. गेल्या 11 वर्षात भारताने वेगवान आर्थिक सुधारणा, डिजिटल क्रांती, पायाभूत सुविधा विकास आणि धोरणात्मक निर्णयामुळे जागतिक स्तरावर आपली ओळखच बळकट केलेली आहे. मागील दशकात भारत जगातील सर्वाधिक FDI आकर्षित करणाऱ्या टॉप देशांच्या यादीत आला. Make in India, startup India, उत्पादन प्रोत्साहन योजना म्हणजे प्रॉडक्टिव्हिटी लिंक्ड इन्सेंटिव्ज यामुळे परकीय कंपन्यांना भारत उत्पादन केंद्र म्हणून आकर्षक वाटू लागला. त्याचबरोबर ईज ऑफ डुईंग बिझनेस याच्या रँकिंगमध्ये सुधारणा झाली. नोंदणी प्रक्रिया, कर प्रणाली व डिजिटल व्यवहार सोपे झाले. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 140 कोटींची मोठी ग्राहकवर्गीय बाजारपेठ असल्याने भारत जागतिक गुंतवणूकदारांसाठी स्थिर व दीर्घकालीन संधीचे ठिकाण बनला. दुसरा याला एक आयाम आहे भूराजकीय दृष्टिकोन. चीनवरचे अवलंबित्व कमी करण्याच्या प्रयत्नात चायना प्लस वन या धोरणामुळे भारतात जास्त गुंतवणूक आकर्षित झाली. अशा बाबींमुळे जागतिक पटलावर भारताचं स्थान निश्चितच बळकट झालं आहे असं मला वाटतं.
सर, ह्या सगळेच निर्णयांबद्दल आपण सविस्तर पद्धतीने सांगितलेलंच आहे, पण मग पुढील 10 वर्षांसाठी भारतासाठी कोणत्या आर्थिक धोरणांना अधिक चालना द्यावी लागेल असं आपल्याला वाटतं?
आत्तापर्यंत आपण भूतकाळ आणि वर्तमान काळ याविषयी बोललो, पण भविष्याविषयी जागरूक असणं अतिशय आवश्यक आहे.
हो,
त्यामुळे पुढील 10 वर्षांचा विचार करता ग्रोथ, एम्प्लॉयमेंट, इन्क्लुजन आणि सस्टेनेबिलिटी, म्हणजे जर मराठीत सांगायचं तर वाढ, रोजगार, समावेशन आणि टिकाव या 4 स्तंभावर आपले आर्थिक धोरण आधारित असायला हवे असे वाटते. 2035पर्यंत प्रति व्यक्ती GDP दुप्पट होऊन गरिबीखालील रेषेच्या खालील लोकांची संख्या कमी व्हावी, 10 कोटीच्या वर गुणवत्तापूर्ण रोजगाराच्या संधी मिळाव्यात, माल व सेवांचा एकत्रित निर्यात हिस्सा GDPच्या 25% असावा, कार्बन उत्सर्जनामध्ये 50%ची घट आणि ऊर्जा आयातीवर अवलंबित्व कमी व्हावे, असे यावर ह्या पुढचा भविष्याचा आधार आहे. आणि हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे रोजगार केंद्रित उत्पादन असायला हवे, हा मोदीजींचा एक आग्रहाचा विषय आहे आणि भविष्यात या योजना फळास येतील, फलद्रूप होतील अशी आशा आहे.
नक्की सर. तर श्रोते हो, आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते की आर्थिक विकास ही केवळ आकड्यांची गोष्ट नाही, तर ती सामान्य जनतेच्या आयुष्यावर थेट परिणाम करणारी प्रक्रिया आहे. आर्थिक सुधारणा निर्भय असल्या तरी त्या दूरदृष्टीने आणि संवेदनशीलतेनं राबवायला हव्यात. मोदी सरकारनं गेल्या 11 वर्षात अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. काहींनी इतिहास रचला तर काहींनी नव्या चर्चा सुरू केल्या. पण पुढे काय हे आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे भविष्यकालीन योजनांच्या माध्यमातून नक्कीच पूर्ण होणार आहे. यामध्ये जनतेचा जागरूक सहभाग आणि माहितीपूर्ण चर्चा हेच आपल्या लोकशाहीचं खरं बळ आहे. सर, आपण आज इथे आलात आणि आपल्या अभ्यासपूर्ण आणि परखड विश्लेषणाबद्दल आपले मनःपूर्वक आभार.
धन्यवाद.